मित्रांनो, आज मी आलेलो मित्रांनो साळेगावमध्ये, तालुका केज, जिल्हा बीड. आजचा साळेगावचा लाईव्ह बाजारभाव पाहणार आहेत तुम्ही. वार गुरुवार. आता मित्रांनो, बाजार पूर्ण पॅक भरलेला आहे. आता आपण किमती विचारायला चालू कर. ए भैया, तुझे आलेत का बैला? काय किंमत सांगितली त्या पलीकडच्या सुट्ट्याची?
85.
85,000. हे मधल्या जोडीची?
130.
1,30,000. हे मधल्या दोईची जोड आहे का? त्यांची किती?
त्यांची जोड आहे, त्यांची जोड आहे.
त्यांची किती मधल्याची?
1.25 लाख.
1.25 लाख. पलीकडच्याची?
1.10.
1.10. सांगितलेल्या किमतीत काही होईन कमी जास्त?
कमी जास्त करू ना, समोर समोर आल्यास कमी जास्त करू.
समोर समोर आल्यावर कमी जास्त होईल. कोणत्या गावचा व्यापारी तो?
दारू.
धारूळचा व्यापारी. ठीक आहे, तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांग.
निखिल दिलीप चाटे.
सांग.
9503465978.
ठीक. किती यांचे?
95.
95,000 सांगाय. दातावर? दोन दोन दात चालू आहेत.
हा, सगळ्या कामाला, सगळ्या कामाला.
बर, सगळ्या कामाला चालू. पलीकडच्याचे किती?
30ला.
30,000. ते कसं आहे दातावर?
संपायला.
संपलं. जुळलेले आहेत ना?
हो.
काय किंमत सांगितली यांची?
त्यांची 1.10.
1.10. मित्रांनो, सांगाय किंमत 1,10,000 आहे. व्यवहारात कमी जास्त होईल. व्हिडिओवाले व्यापारी, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देखील देणारच आहे मी. या जोडीचे?
वो बिकेवाले.
ये दोनों बीच में के कितने में दे?
ये 80 में दे.
80,000. बर, पहले और का उसके क्या बोलते हैं?
पहिला काय? 70 बोलले.
बर, नंबर बोलो तुम्हाला.
9370 59 58 43.
हम्म. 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 ठीक. काय सांगितले या दुईचे? 1.35. दातावर सही सही. ह्या दुईचीच जोड आहे का अलीकडच्या? बर, थोडं लहान मोठी आहे का? सारखेच खाट्यामुळं तर वाटतंय समजा. तर मित्रांनो बघा, सहा सहा दात आहेत. 1,35,000 सांगतात, व्यवहारात कमी जास्त करतील. या जोडीचे?
यांची 80,000 आहे.
80,000. हे कसे आहेत दातावर?
काय चक्रे साहेब?
काय नाव? निवांत आहे.
हे सहा आहे जोडला.
ते जुळलेलं आहे का पलीकडचं? सहा दात जुळलेलं. हे पुढचे कोणावाले? नंबर सांग, नंबर सांग ना तुझा.
78 75 42 44 83.
हां. हां. ठीक. व्यापारी, काय किंमत सांगितली हो या जोडीची?
त्यांची सांगा 1.65.
1.65. पलीकडचे तुमच्यावालेच आहेत?
व्यापारी आहेत का शेतकरी आहेत तुम्ही? नंबर सांगा.
88.
हां.
0707.
हम्म.
44.
बडाव माल जास्त असतो इथं. ए, कोणावालेत बैल? किती सांगितले त्यांचे? त्यांचे किती? 1.5 लाख. ह्या जोडीचे 1.40. ते सुट्टा आहे का मधला? त्याचे किती? 50. नंबर बोल, नंबर बोल.
30 30.
हा.
08 30.
ठीक. मिक्स बाजार आहे पूर्ण. गेले बाजार आहे हमळात लय झालता भांडणामुळे, त्याच्यामुळे काय जास्त व्हिडिओ बी नव्हता काढायचा जमला. चालताच येत नाही, लय चिखल आहे इथं. अरे, काय सांगितली वासराची?
त्यांचे 71,000.
71,000. धरलेले नाहीत कशाला?
सगळ्याला.
छकड्याला आदत असते ना?
हा, ते
आता मित्रांनो, 71,000 सांगायत, द्यायला घ्यायला
होईल ना कमी जास्त.
कमी जास्त होईल. हे कोणावाले ते पुढचे?
काळा चार जाते, पलीकडे चार जाते.
हे चार चार दात आहेत. ह्यांचे किती? 95. पलीकडचे जोड तुमचेच आहे ते?
पलीकडे आपले.
त्यांचे काय सांगितले?
त्यांचे 21.
ते कसे आहेत दाताला?
दोन दात आदत.
धरलेले आहेत?
कशाला बी कामाला झोपून.
दोन दात आदत.
पलीकडे चार चार जात पांढरे.
पांढरे का? पांढऱ्याचे किती?
त्यांचे 1.40.
1.40.
उधर उधर आंध्र.
चौदा चालू आहे वाटतंय त्यांचा. त्यात लयच भयानक झालं पाहिजे, चालताच आहे ना. अरे गायाच गाया.
नाही हो मारीत आता काय तुम्हाला.
ह्यांचे सांगा किती ह्यांचे? कुणावाले आहेत? कुणावाले?
सांगा एकदा सांगतात.
1.10. बर, पलीकडचा?
पलीकडचा 51.
51,000. ह्या जोडीचे?
त्या जोडी सांग राव.
त्यांचं बी एकदा.
1.10. सांगा नंबर.
हा, 88 05 56 36 91.
नंबर सांगा. ठीक. सांग यांची काय सांगितली?
किंमत सांगतो फायनल 1,01,000.
1,01,000.
हा,
दातावर जुळले.
दातावर आता जुळले.
नंबर सांग.
90 11 14 24 36.
पलीकडचे कुणाचे आहेत? पलीकडचे कुणावाले?
आमचेच आहेत, मामाचे.
त्यांचे किती?
त्यांचे सांगा.
म्हणजे 72 सांगितलं.
बर, काय सांगितले ह्याचे अलीकडचे ते?
45.
पलीकडच्या जोडीचे?
85.
ते कसे आहेत दाताला?
ते कडावला आले.
कडावर आले. हे सहा दात आहेत का? बरं बरं. नंबर सांगा.
90 21 04 65 09.
हा. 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 गोरे कसे दातावर आहेत रे बाहेर? बाहेर काढ बरं जरा. थोडी वळवळ असतीच ती खिलारची जात आहे. हा माघारी आण. बस. इकडे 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 उभा कर ना. इकडे उभा कर ना रोडला एक मिनिट.
चौशे दाताला पक्के. दाखवू दे का दात? दाखवू दे.
हो.
दाखव बरं एखाद्याच. हे हा चौसच आहे हे.
हे विचार.
कामाचं कसं काय?
का मला समजा बोलतो.
भोयट्या का उभड्या?
उघड्या ना. बुलटे हाणले.
भोयट्या हाणलेले. काय किंमत सांगितली यांची?
सांगायला काय 1.5 सांगतो.
1.5 सांगतात. बांध बायामध्ये बांध. नंबर सांग बाय.
9359.
पुढं सांग ना.
9359 622496.
ठीक. कितीला होते ना काय?
फिक्स लाखाला दे.
लाखाला होते. बर.
काळा रुपया तुम्हाला त्याच्यामध्ये गेलं गेलं काय काळा रुपया.
बाजार थोडा पातळच झाला आता. किती ह्यांचे सांगा. कोणावाले ते सांगा सांगा पटकन.
किंमत?
हा बर. दातावर?
दातावर
मोबाईल नंबर.
7499 533593.
अय भैया, यांची काय किंमत जमाले?
त्यांची 1.35 आहे.
ह्यांची?
लबाड नाही बरं.
त्यांची?
हा ए लबाड नाही. तू अजून कसं
बघायचीच गरज नाही म्हणलं, बघायची गरज नाही म्हणलं आमच्याकडे.
मधल्या जोडीत सांगा ना.
ऐक मी काय
त्यांचे 1.40 आपल्या ते.
कोणावाले ते पलीकडचे?
ते सुट्टे सुट्टे ते.
किती किती?
त्याचे 45, पलकडल्याचे 80,000.
काय?
बर, नंबर सांगा.
9689 701616.
ठीक.
बाबराव.
88 88.
55ला ऐकले.
साठे साहेब.
हा भाई, वासराची किंमत विचारतो ना. भैया, कसे आहेत दाता? जुळलं सहा दात. काय सांगितले यांची? 1.5 लाख. शेतकरी आहेत काय? बरं. नंबर सांगा, नंबर सांगा, नंबर. हा.